मी संगीता ज्ञानेश्वर काळे. कशा आहे मैत्रिणींनो? छान ना? आज मी तुम्हाला कारल्याची भाजी दाखवणार आहे. आता ती कारली स्वच्छ धुवून घ्यायची आणि चिरायची. हे का इकडे चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला भरली कारली करायची आहे. आता आपण कांदा चिरून घेऊया. टमॅटो झाला की आणि कांदा बी त्याला भाजून घेतलेला आहे, लसूण वगैरे, आणि वाटण घेतलेलं आहे, काढलं आहे, त्यात सुके मसाले टाकलेत आणि मीठ टाकायचं. मीठ टाकून घेतलं की तो मसाला मिक्स करायचा. इकडं कढई ठेवलेली आहे, कांदा टाकला आहे त्याच्यात परतायला, टमॅटो टाकला आहे आणि आता भरली कारली टाकायची आहे त्याच्यात. कारली टाकून घेऊया आपण भरलेली, ती छान परतून घेऊया. परतून घेऊन कोथिंबीर वरून टाकलेली आहे, छान हलवून घेऊया ते मिक्स करून आणि त्याच्यात अर्धा कप पाणी टाकूया. आणि बघा आपली कारली.
तुम्हाला जर माझी कारल्याची भाजी आवडली असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करा.